खोपोली नगराध्यक्षपदी कुलदीपकभाई शेंडे यांचा विजय निश्चित, मतदारांची चर्चा. खोपोली नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीची रंगत शहरात पाहण्यास मिळत आहे. विविध राजकीय पक्षाचे इच्छुक उमेदवार नगराध्यक्ष होण्याची स्वप्न पाहताना दिसत आहे. परंतु राजकीय पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी अद्याप उमेदवारांची नावे जाहीर केली नसून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या अनेक उमेदवारांपैकी अधिकृत नावाची घोषणा लवकरच जाहीर होतील. राजकीय वातावरणातील अत्यंत हुशार व आपल्या मतदारसंघात विकासाला प्राधान्य देणारे कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांनी मात्र होणाऱ्या खोपोली नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अधिकृतपणे शिवसेना पक्षामार्फत कुलदीपक शेंडे यांच्या नावाची जाहीर घोषणा केली आहे. त्यामुळे शिवसेना पक्षातून कुलदीपकभाई शेंडे नगराध्यक्ष पदाचे फायनल उमेदवार झाले आहेत. इतर पक्षातून अद्याप अधिकृत उमेदवारांची नावे जाहीर नसल्यामुळे कुलदीपकभाई यांच्यासमोर सध्या तरी एकही अधिकृत तगडा प्रतिस्पर्धी उमेदवार नाही.